नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे कर्मवीर दादासाहेब गायकवाड नगर येथे एक ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वेळ वाजेच्या वेळी प्रेयसीला पळवून नेल्याच्या कारणावरून सुनील अनिल तावडे व त्याचे काका प्रवीण तावडे यांच्यावर कौ उर्फ फ्रान्सिस पेट्रोमियन मॅनवेल, वसीम मुसा शेख, गुफरान सिकंदर शेख, मिथुन जयदत्त दुभाषे, सर्व राहणार इगतपुरी, या चौघांनी जीवघेणा हल्ला करून त्यास गंभीर जखमी केले होते. याबाबत इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर अवघ्या सहा तासाच्या आत इगतपुरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी चौघा आरोपितांना जेरबंद करत त्यांच्या ताब्यातून देशी बनावटीचा कट्टा, पाच जिवंत काडतूस, दोन धारदार कोयते, चॉपर, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा, होंडा सिटी कार ही हस्तगत केली. सदरची कामगिरी इगब इगतपुरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, अनंत भोजने, गणेश भांबरे, निलेश देवराज, विनोद गोसावी, विजय सुरे, निकुंभ कासार गवळी यांनी केली. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.